भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उपस्थित असलेल्या बंधूंनो, भगिनींनो आणि मित्रांनो, 25 वर्ष या मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करण्याची संधी तुमच्या सर्वांच्या कृपेने मला मिळाली. सलग 25 वर्ष काम करत असताना रात्रंदिवस प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीमध्ये, घराघरापर्यंत पोहोचण्याचा योग आला. 25 वर्षापूर्वी काय होतं आणि 25 वर्षात काय झालं याचे तुम्ही सगळे साक्षीदार आहात. काम करत असताना एक गोष्टीचा आवर्जून मी उल्लेख करतो की मी आमदार शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा 25 वर्ष आमदार होतो आणि भारतीय जनता पक्षाची शिवसेनेची युती जेव्हा झाली नाही त्यावेळेलाच माझा पराभव झाला. परंतु 25 वर्षामध्ये शिवसेनेला जसं शिवसेना हा पक्ष जसा वाढवण्याचा प्रयत्न सर्वांच्या तुमच्या सहकार्यानं प्रयत्न केला, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पक्ष सुद्धा डोलारा वाढवण्याचं काम आणि शपथ घेऊनच या भारतीय जनता पक्षामध्ये मी देखील प्रवेश केलेला आहे. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. निवडणुका काय तुम्हाला आम्हाला नवीन नाही. आज 8 तारीख आहे, उद्या 9 तारीख आहे. उद्या गुढीपाडवा आहे, आपला वर्षातला नवीन वर्षातला पहिला दिवस आपण बघतो गुढीपाडवा म्हणून. आज कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये मी तुम्हाला सर्वांना एवढंच आवाहन करेन की आपण उद्या जी गुढी उभी करणार आहात त्यावेळा गुढीचं पूजन करताना या भारतामध्ये, या देशामध्ये, जगाच्या कानाकोपऱ्याच्या जगामध्ये या देशाचं नाव लौकिक वाढवण्याचं काम सन्माननीय मोदी साहेबांनी जे केलं आणि ते निवडणुकीला आज उभे आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये सरकार पुन्हा निवडून आलं पाहिजे अशा प्रकारचं उद्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपण गुढी उभी करा, त्याचं पूजन करा, अशा प्रकारचे मी तुम्हाला आवाहन करण्याकरता उभा आहे. हे आवाहन करण्याकरता तुमच्या समोर मी उभा आहे. तुमच्या समोर प्रश्न असेल, भारतीय जनता पक्षाचं चिन्ह कमळ आहे, मग आता आदितीताई इथे येऊन भाषण करून निघून गेल्या, त्यांनी सुद्धा आवाहन केलं, त्यांनी स्पष्टीकरण दिलं. मग आता तुम्ही घड्याळाला तुम्ही मतदान करायला सांगणार आहात, हा प्रकार काही लोकांना कुठेतरी संभ्रम पडल्यासारखा असू शकतो. महिलांमध्ये, ग्रामीण भागामध्ये काही लोकांमध्ये दिशाभूल करण्याचा सुद्धा प्रयत्न केला जाईल. परंतु एक लक्षात ठेवा, ही जी उद्याची निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीला आपल्याला मोदीजींना मतदान करायचं आहे, आपल्याला मोदीजींना या देशाचं पंतप्रधान करायचं आहे आणि देशाचा पंतप्रधान करण्याकरता 400च्या पलीकडे किमान खासदार आपले निवडून आले पाहिजेत. म्हणून काही ठिकाणी या महायुतीमध्ये इतर पक्षांना सुद्धा काही उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत, सोडलेल्या आहेत आणि त्या सोडत असताना या मतदारसंघातली उमेदवारी भारतीय जनता पक्षानं आज राष्ट्रवादीला दिलेली आहे. आणि म्हणून राष्ट्रवादीचे उमेदवार त्यांच्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि या मतदारसंघाचे खासदार म्हणून सुनीलजी तटकरे यांना त्यांनी उमेदवारी दिली आणि ते महायुतीचे उमेदवार म्हणून तुमच्या आमच्या समोर आज उभे आहेत आणि त्यांना निवडून देण्याकरता आज महायुतीनं म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष या तिघांनी हातात हात घालून या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रचाराची मोहीम राबवायची आहे आणि त्यांना निवडून देण्याचं काम करायचं. मला ही निवडणूक काही कठीण वाटत नाही, ही काही जड वाटत नाही. त्याचं कारण तीन पक्ष एकत्र असताना जर का आपण निवडून आणू शकलो नाही तर दुसरा तर कधी काय कठीण आहे. एखाद्या पक्षाने जर स्वबळावर निवडणूक लढायची असती तर विचार करण्याची समजा विचार प्रश्न पडू शकतो, पण तीन पक्ष जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला तीन पक्ष एकत्र आल्यानंतर मला काहीही कठीण वाटत नाही. आणि तुमच्या समोर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मोदीजींना पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी केलेली कामगिरी जी आहे, विकासाचा आता जो काय पाढा आहे, आज तुम्हाला मी सांगतो, आता मुंबईतनं आम्ही आलो, मुंबईतनं येताना अटल सेतू एवढा मोठा पूल मुंबईपासून पनवेलपर्यंत अजून 100 पिढ्या जाणार नसतात अशा प्रकारची कामं. आज अयोध्येमधलं प्रभू रामचंद्राचं मंदिर, आज गावागावामध्ये आज विकासाच्या कामाच्या करता येणारा जो निधी आहे, महिलांसाठी काय येणाऱ्या योजना आहे, त्याचा जर का तुम्ही विचार केला तर आतापर्यंत मला सांगा, मोफत कधी धान्य कधी तुम्हाला मिळालं का हो? स्वातंत्र्यापासून आजपर्यंत रेशनिंगवर तुम्हाला मोफत धान्य कधी मिळालं? ते आज मोफत धान्य जे मिळालं ते मोदीजी पंतप्रधान असतानाच फक्त मिळालं. आज तुम्हाला मोफत गॅस उज्ज्वला योजनेतनं तुम्हाला मिळतंय, ते आजपर्यंत कधी कुठे दिलं का? पैसे देऊन सुद्धा मिळत नव्हतं. विमा योजना सुद्धा 5 लाखापर्यंत, आज 5 लाखापर्यंत विमा योजनेचं तुम्हाला जर का ही योजना राबवल्यानंतर सामान्य माणसाला कुठच्याही कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेला तर 5 लाखापर्यंत तुम्हाला मोफत म्हणजे बिल माफ, 5 लाखाच्या आत बहुतेक कोणत्याही आजारपण असलं त्याचं बिल भागतं. अशा प्रकारच्या योजना जर का मोदी सरकारच्या माध्यमातून झाल्या असतील तर या मंडणगड तालुक्यामध्ये निवडणुका आल्यानंतर कोणतरी इथं तुम्हाला जसं शिमग्यामध्ये होळीला जसा आपल्याकडे संकासूर गावोगाव फिरतात तसे निवडणुकाला येऊन कोणतरी तुम्हाला कसं तरी मधाचं बोट दाखवणार असेल तर तुम्ही मागचा इतिहास आठवणार आहात की नाही? निवडणुकीमध्ये कोणतरी समाजाच्या नावावर तुम्हाला फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असेल, मी तुमच्या जातीचा आहे या पातीचा आहे या वातीचा आहे म्हणून मला मतदान करा, हात वर करा, मुंड्या हलवा आणि शपथ घ्या की आम्ही पापाच्या आणि हरामाच्या आणि शापाच्या पैशाला हात लावणार नाही आणि आम्ही फक्त समाज म्हणून आम्हाला निवडून द्या, असे सुद्धा निर्धार अशा प्रकारची आव्हानं तुम्हाला केली जातील, आतापर्यंत केली गेली आणि म्हणून आपण फसलो आणि कोकणाचा विकास मागे पडला. हा कोकणाचा विकास जो मागे पडला त्याचं कारण निवडणुका आल्यानंतर काम करणारी माणसं पक्ष बाजूला पडतात. पण आता तुम्हाला मी सांगतो, लोकांना बदल हवा. उशिरा आलेलं फळ फार चिरका टिकतं, फार का टिकतं, जसं या भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व अखंड देशामध्ये कानाकोपऱ्यात पोहोचला, पण कोकणामध्ये मात्र उशीर झाला. पण आता मात्र कोकणामध्ये सुद्धा त्याची सुरुवात झालेली पाहायला मिळते. इम्तियाज केदारजी कुठे गेले? तुम्हाला मी सांगतोय, आज जिल्हाध्यक्षाने या 6 महिन्यातच 45 कोटी एका दापोली तालुक्यासाठी आणले. मंडणगड तालुक्यासाठी आता कधी आणले हो? ते सांगतील त्यांच्या भाषणामध्ये. म्हणजे सरकार आल्यानंतर जिल्हा परिषदच्या म्हणजे जिल्हा अध्यक्षांच्या पत्रावर 45 आणि 50-50 कोटी जर का निधी येत असेल तर आजपर्यंत आला निधी का नाही आला? मग फक्त निवडणूक आल्यानंतर भाषणं करायची, कुठेतरी तुमच्या भावनेला हात घालायचा. आतापर्यंत मला सांगा, मगाशी उल्लेख झाला, 6 वेळा खासदार निवडून आल्यानंतर तुम्ही काय समाजाचं भलं केलं, काय जनतेचा विकास केला, केला असेल तर दाखवा. फक्त समाजासाठी समाज म्हणून निवडून द्या म्हणून सांगायचं, पण सरकारच्या तिजोरीमध्ये कायद्यामध्ये कुठे समाजासाठी म्हणून एक वेगळ्या प्रकारची पुंजी किंवा पॅकेज नसतं. पण आपण त्याला कुठेतरी या भूलथापांना फसतो आणि आपण त्यांना निवडून देतो. आतापर्यंत समाजाच्या नावावर निवडून आल्यानंतर किती समाजाचं भलं झालं? मग कोणताही समाज असो, मराठा समाज असो, तो कुणबी समाज असो, तो उद्या तुमचा मुस्लिम समाज असो, विकासाला समाज आडवा येता कामा नये. हा कोकणामध्ये आतापर्यंत आडवा आला आणि म्हणून कोकणाचा विकास मागे पडला. आता पुन्हा कोकणाच्या विकासाला कुठेतरी गती यायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोकणाचा विकास करण्याचा पुढाकार आमच्यासारख्या लोकांनी पुढाकार घेतला आहे. आम्ही सुद्धा आता त्या प्रवाहामध्ये सामील झालोय. आता या प्रकाश शिवणसारखी माणसं सुद्धा ही देखील या प्रवाहामध्ये सामील झाली. आणि म्हणून तुम्हाला मी शब्द देतो, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज लोक आपल्याला एक खासदार जो निवडून द्यायचा आहे तो मोदीजींना मतदान करणार आहे. मोदीजींना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. उद्या त्यानंतर विधानसभा येईल, त्यावेळेला युती असेल नसेल मला माहित नाही. आपल्या युतीमध्ये सुद्धा काही पुढारी आपल्यावरच टीका करतायत भारतीय जनता पक्षावर, त्यांची काही दखल घ्यायची कारण गरज नाही, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. परवा सुषमा अंधारे दापोलीमध्ये येऊन गेल्या आणि मुख्यमंत्र्यांची एक सभा झाली. आमच्या युतीमधल्या एका नेत्याला, मी त्यांना ढोलकीवाला बाबा म्हणतो, त्या ढोलकीवाल्या बाबांना कुत्रा वगैरे असल्या उपमा दिल्या गेल्या, कुत्रा वगैरे इथपर्यंत उपमा दिल्या गेल्या. आम्हाला वाईट वाटतंय, आमच्या युतीमधल्या एका एकट्याला कुत्रा बोललं जातं आणि अशा प्रकारचे जर आरोप होत असतील तर आम्हाला त्यांना वाईट वाटत नसलं तर आम्हाला वाईट वाटतंय. खरं म्हणजे त्यांची आम्हाला कीव येते, त्यांनी अशा प्रकारच्या वल्गना करू नये. आणि आता भारतीय जनता पक्ष आतापर्यंत लहान पक्ष होता, आता भारतीय जनता पक्ष आता लहान पक्ष राहिलेला नाही. त्यामुळे या मंडणगड आणि दापोलीमध्ये भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आता कोण जर का टीका करण्याचं धाडस करणार असेल तर त्याला तशाच तसं उत्तर देण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत, समर्थ आहोत आणि त्यांना उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा प्रकारचा मी तुम्हाला वचन देतो. आणि उद्याच्या आगामी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीकरता आपण सर्वांनी सज्ज राहावं. खरोखर आपल्याला या देशाचं भवितव्य घडायचं असेल.
या तालुक्याचा विकास करायचा असेल तर त्या विकासाकरता आपण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पुन्हा मोदीजींचं सरकार आणण्याकरता आपण देखील आपलं मत त्यांना देण्याकरता मी तुम्हाला आवाहन करतो. आणि या युतीमध्ये सुनीलजी तटकरे हे युतीचे उमेदवार आहेत, त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशा प्रकारचं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी साहेबांनी विजय कोळी उभं राहण्याचं आव्हान आपल्याला केलेलं आहे. यानंतर मी लगेचच माजी आमदार विजयजी नागपुरे साहेबांना विनंती करतो, त्यांनी मंचावर सगळ्यांना शपथ दिली पाहिजे आहे.